नमस्कार, आज आपण खजुराचा रोल करणार आहोत. यामध्ये वेगवेगळे आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून हा रोल आपण करू शकतो. रोजच्या रोज खजूर खाणं, वेगवेगळे ड्रायफ्रूट्स खाणं हे शरीरासाठी खूप चांगलं असतं. लहान मुलांनी तर रोज ड्रायफ्रूट आणि खजूर खाल्लेच पाहिजे, पण आपण त्यांना असंच दिलं तर ते इतक्या आवडीने खात नाही. म्हणून हा सोप्या पद्धतीने केलेला खजूर रोल तुम्ही नक्की करून बघा. मुलांना नक्कीच आवडेल आणि आवडीने हे सर्व पदार्थ खाल्ले जातील. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हा खजूर रोल करण्यासाठी आपण इथे 1 कप भरून खजूर घेतलेले आहेत. या खजुरातल्या मी सगळ्या बिया काढून घेतल्या आणि खजूर स्वच्छ करून घेतलेत. असेच आपल्याला बाजारात विकतसुद्धा सीडलेस खजूर मिळतात, ते जरी आणले तरीही चालतील. आता 1 कप खजूर आपण मिक्सरमध्ये घेऊन ते थोडेसे असे बारीक करून घेतलेले आहेत, म्हणजे हा रोल छान एकसारखा एकसंध होतो. या खजुरांबरोबरच आपण इथे ड्रायफ्रूट्स घेणार आहोत, आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. इथे मी काजू, बदाम आणि पिस्ता यांचे काप करून घेतले आणि एक मोठा चमचा खसखस घेतलेली आहे. आता पॅनमध्ये आपण ही खसखस थोडीशी गरम करून घेऊया, म्हणजे खसखसचा कच्चेपणा जाईल आणि खाताना याची टेस्ट छान लागेल. तर हे बघा, पॅनमध्ये मी फक्त खसखस अशी हलकीशी गरम करून घेतलेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. यामध्येच आपल्याला 1 चमचा तूप घालून घ्यायचा आहे. तूप घालून यामध्ये आपण जे खजूर बारीक करून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे आहेत आणि 2 मिनिट छान असे इथे परतून घ्यायचे. तूप तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. खजुरांबरोबर तूप असं खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिनची कमतरता असेल तर ती भरून निघते. तर हे बघा, खजूर चांगले असे इथे परतून घेतलेले आहेत, यामुळे टेस्टसुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत त्याचे काप करून घेतले, ते सुद्धा या तुपामध्ये इथे आपण 1 ते 2 मिनिट चांगले परतून घेऊया, म्हणजे त्याचं जे मॉइश्चर असतं ड्रायफ्रूट्समधलं ते जातं आणि छान क्रंचीनेस येतो. हे बघा, आता इथे परत आपण सगळे ड्रायफ्रूट्स असे छान परतून घेणार आहोत आणि या खजुरामध्ये व्यवस्थित असे मिक्ससुद्धा होतील. तर हे बघा, एक 3 ते 4 मिनिट हे ड्रायफ्रूट चांगले तुपामध्ये परतून घेतलेले आहेत. सगळं असं इथे छान एकत्र करून घेतलेलं आहे. खजूर छान असे तुपामध्ये परतले गेलेले आहेत आणि ड्रायफ्रूटसुद्धा छान क्रंची झालेले आहेत. आता हे आपण थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर एक फॉईल पेपर घेतलेला आहे, त्यावरती खसखस अशी पसरवून घ्यायची आणि या खजुराचा रोल करून घेतला आहे. हा रोल आता आपल्याला या खसखसमध्ये व्यवस्थित असा घोळवून घ्यायचा आहे. सगळ्या बाजूने खसखस अशी व्यवस्थित लागली गेली पाहिजे. हे बघा, अशा पद्धतीने आपण या रोलला खसखस व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहे आणि कच्च्या खसखसची चव थोडी चांगली लागत नाही म्हणून आपण खसखस इथे अशी छान भाजून घेतलेली आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने खसखस सगळीकडून लावून झाल्यानंतर याचा आपल्याला घट्ट असा रोल करून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे फॉईल पेपर नसेल तर बटर पेपर घेतला तरीही चालेल किंवा एखादी पॉलिथिन बॅग असेल तर त्यामध्ये सुद्धा हा रोल तुम्ही असा घट्ट गुंडाळून घेऊ शकता आणि हा रोल दोन्ही बाजूने असा बंद करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा रोल सेट होण्यासाठी एक तासभर फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तासाभरामध्ये हा रोल व्यवस्थित असा सेट होतो. हे बघा, एक तासानंतर आपण हा रोल काढून बघूया. छान असा सेट झालेला आहे. हे बघा, रोल असा छान सेट झालेला आहे. आता आपण सुरीने कट करून घेऊया. सुरीने अगदी सहजपणे हा रोल असा इथे कट होतो. हे बघा, अशा पद्धतीने अगदी कमीत कमी वेळेमध्ये आपला हा ड्रायफ्रूट रोल तयार झालेला आहे. खूप छान लागतो, टेस्ट पण छान आहे. यामध्ये तुम्ही डिंक तळून घालू शकता आणि तुमच्या आवडीनुसार अजून कुठलेही ड्रायफ्रूट्स हवे असतील तर ते सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. तर अशा पद्धतीने आज आपण हे ड्रायफ्रूट रोल केलेला आहे. रोज एक यातली वडी तुम्ही मुलांना देऊ शकता, खूप आवडीने खातील. तर बघा, अशा पद्धतीने आपली ही वडी तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत राहील. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.